बळीराजाचा पोशिंदा असलेला बैल, त्याविषयी असलेला आदरभाव व्यक्त करणारा कर्नाटकी बेंदूर सण राधानगरी तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासून शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना गरम पाण्यानं आंघोळ घालून त्यांना सजवून त्यांची पूजा करून पुरणपोळी, हरभरा डाळ आणि गोडधोड खाऊ घालून त्यांच्याविषयी असलेली कृतज्ञता व्यक्त केली. कृषीप्रधान संस्कृतीशी निगडीत असलेला बैलपोळा सण कर्नाटकी बेंदूर म्हणून साजरा केला जातो. राधानगरी तालुक्यात कर्नाटकी बेंदूर तर उर्वरित गावांमध्ये देशी बेंदूर साजरा करण्याची प्रथा आहे. बळीराजाचा जीवाभावाचा सखा असणाऱ्या वृषभ राजाला आजच्या दिवशी गरम पाण्यानं आंघोळ घालून सजवून त्याची पूजा केली. पुरणपोळी आणि गोडधोड पदार्थ बळीराजाला खायला घालून त्याच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली. त्यानंतर संपूर्ण गावातून सजवलेल्या बैलांची मिरवणूक काढण्यात आली. त्यांना गूळ, हरभरा डाळ, पुरणपोळी देऊन महिलांनी औक्षण केलं. घरोघरी मातीच्या बैलजोडीचं पूजन करण्यात आलं. कर्नाटकी बेंद्रानिमित्त राधानगरी तालुक्यातील कौलव इथं 200 वर्षापासून कर तोडण्याची पारंपरिक प्रथा आज देखील जपली जाते. यावर्षी मानाच्या पाटलांचा मान गणपती गोपाळ पाटील यांच्याकडे आला होता. हनुमान चौकात गणपती पाटील यांच्या बैलानं कर तोडण्याचा कार्यक्रम पार पाडला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.